नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या कृषी यशस्वी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. मित्रांनो, राज्य शासनानं जे 32,000 कोटीचं पॅकेज जाहीर केलेलं आहे, यामध्ये जे निविष्ठा अनुदान आहे, म्हणजे रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी, यामध्ये 10,000 रुपये प्रति हेक्टरी अनुदान हे राज्य शासन 3 हेक्टरच्या मर्यादेपर्यंत देणार आहे. तर हे अनुदान शेतकऱ्यांना भेटणार कसं आहे, त्याची प्रक्रिया काय असेल, या संदर्भात एकदम थोडक्यात माहिती बघणार आहेत आपण. मित्रांनो, यामध्ये हे जे अनुदान आहे हे रब्बी हंगामाच्या पेरणीसाठी म्हणजे बी बियाण्यासाठी हे अनुदान आहे आणि 3 हेक्टरच्या मर्यादित म्हणजे जास्तीत जास्त 30,000 रुपये. तर हे अनुदान मित्रांनो कृषी विभागाच्या माध्यमातून भेटणार आहे आणि कृषी विभागाचे जे कृषी सेवक आहेत किंवा सहाय्यक कृषी अधिकारी आहेत, हे काय करतात, याचे जे शेतकऱ्यांचे ॲग्रीस्टॅक ID, Aadhaar card आणि बँक पासबुक घेत आहेत आणि त्या बँक पासबुकवर जे म्हणजे आधार कार्डला जे बँक अकाउंट लिंक आहे त्यावर डायरेक्ट DBT through हे पैसे डायरेक्ट बँक खात्यावर येणार आहेत. याची सुरुवात मित्रांनो सगळीकडे सुरू झालेली. सो तुम्ही तुमच्या म्हणजे जे सहाय्यक कृषी अधिकारी किंवा तलाठी वगैरे त्यांना भेटू शकता आणि त्यांना याबद्दल विचारणा करू शकता, जेणेकरून तुमचा अनुदान लवकर तुमच्या बँक खात्यावर येईल. याबद्दल आपण अजून काही माहितीचा एक सविस्तर व्हिडिओ बनवलेला मित्रांनो, तुम्ही तो पण व्हिडिओ बघू शकतात. आपल्या चॅनलला मित्रांनो सबस्क्राईब करा. माझा एक हेतू असतो की शेतकऱ्यांपर्यंत एक जेन्युइन आणि खरी माहिती पोहोचावी. धन्यवाद. Thank you.